महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आहे जगामध्ये कर्ज उत्पन्नापेक्षा वाढलंय. भारताची स्थिती वेगळी नाहीये आणि महाराष्ट्राची स्थिती वेगळी नाही. म्हणून योजनांमध्ये प्रॉब्लेम यायला लागले, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या खाजगी आणि सरकारी जायला लागलेल्या आहेत. याला तोडगा काढायचा होता, म्हणून जमीन महसुलीमधून करेत्तर उत्पन्न जागतिक पातळीवर वाढलं पाहिजे याचं प्रमाण देण्याच्यासाठी मी काही प्रयत्न केले, ज्याच्यातनं या महाराष्ट्राच्या आर्थिक बाबतीमध्ये लँड रेव्हेन्यू, ज्याला आपण जमीन महसूल म्हणतो, त्याच्या बाबतीमध्ये रिपोर्ट ऑडिटरचा आम्हाला मिळाला होता. अनेक प्रॉपर्टीज, ज्याच्यामध्ये शाहरुख खानचा मन्नत बंगला आहे, ज्याच्यामध्ये रॉयल वेस्टर्न टर्फ क्लब आहे, ज्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्था आहे, ज्याच्यामध्ये ताज हॉटेल आहे, JW Marriott hotel आहे, फोर्टमध्ये जी RBIची बिल्डिंग आहे ती आहे, विधान भवनाच्या समोर मित्तल टॉवर्स आणि मित्तल चेंबर्स हे आहे. हे सगळे जे काही विविध प्रॉपर्टीज आहेत या रिपोर्टमध्ये अधोरेखित केल्या गेल्या की या सरकारी प्रॉपर्टीज आहेत, पण त्याच्यातनं भाडं जमा केलं जात नाही. अर्थात याच्यातनं जर भाडं जमा केलं तर सरकारला एवढा पैसा येईल की त्याला म्हणजे कुठल्याही कराची किंवा कर्जाची आवश्यकता राहणार नाही आणि देश सुजलाम सुफलाम होईल. प्रचंड मोठं अर्थसंकल्पीय तरतुदी आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी देता येतील. या संदर्भामध्ये राज्य सरकारला मी निवेदन दिलं होतं, मात्र राज्य सरकारने त्याच्यामध्ये साधारण असंच म्हणता येईल की उदासीनता दाखवली. काही सरकारी अधिकाऱ्यांनी जरूर प्रयत्न केले, पण धोरणात्मक निर्णय झालेला नव्हता. आता हायकोर्टामध्ये आम्ही त्या संदर्भामध्ये एक जनहित याचिका दाखल केली आणि माननीय उच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या मुख्य सचिवांना नोटीस काढली आहे की हे जे ऑडिटरचे जे ऑब्जेक्शन आहेत, हे जे काही महसूल जमा झालेला नाहीये, याच्या संदर्भामध्ये तुमचं काय म्हणणं आहे? आणि त्या संदर्भामध्ये येणाऱ्या तारखेला राज्य सरकार काहीतरी करेल अशी माझी अपेक्षा आहे. राज्य सरकारने याचा धागा धरून आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी. न केवळ राज्य सरकारने सुधारावी, पण राज्य सरकारने केंद्र सरकारला देखील मदत करावी. सह्याद्रीने हिमालयाच्या मदतीला जावं आणि केंद्र सरकारही ठिकाणावर आणावं आणि ही एक धोरणात्मक बाब म्हणून जगात तिचा नामोल्लेख व्हावा, जेणेकरून जागतिक मंदीवर सुद्धा जागतिक लेवलला जे सरकार गोंधळात सापडलेले आहेत, जे आपण वेगवेगळे बंड बघतोय, याला काहीतरी आपल्याला निश्चित रूप देता येईल आणि जमीन महसूल, करेत्तर उत्पन्न हे कराच्या आणि कर्जाच्या पलीकडे जाऊन अधिकचं अर्थसंकल्पीय तरतूद देऊ शकते, अशा पद्धतीचा सिद्धांत या देशातून आपल्याला जगात देता येईल. धन्यवाद. ओके.